नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 2 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची षष्ठी आहे. नक्षत्र पूर्व आहे. योग सौभाग्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:31 ते 1:51 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:07 ते 12:55 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 3:12 ते 4:32 आणि यमगंड काळ सकाळी 9:50 ते 11:10 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. बुधाबरोबर केंद्र योग करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र कन्या राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे. त्याचप्रमाणे नेपच्यून बरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या अष्टम स्थानात असणारा बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. भाग्यात असणारा मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे आणि व्ययातला नेपच्यून बरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. तुमची जी काही महत्त्वाची कामं असतील ती संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे सुद्धा कल राहील. मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये एकदम तुमच्या मानसिकतेमध्ये बदल दिसून येईल. थोडंसं कामं तुमची व्यवस्थित होणार नाहीत. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रासही डोकं वर करू शकतील. काही निर्णय तुमची चुकीचे घेण्याची शक्यता जास्त राहील. एकंदरीत संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र, तुमच्या सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या मंगळाबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये जो राहील तो तुमच्यासाठी शांततेत राहील. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही संध्याकाळच्या आधी करून घ्या. खरं तर आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं थोडंसं पसंत कराल. घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं अजिबात करू नका. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. काळजी घ्या. त्याचप्रमाणे छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग सुद्धा निर्माण होतील. खास करून ज्या गर्भवती महिला त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल आणि तुमच्या सप्तमात असणाऱ्या मंगळाबरोबर केंद्र करणार आहे. त्याचप्रमाणे दशमातल्या नेपच्यूनबरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुमची जी काही महत्त्वपूर्ण कामं असतील ते संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये करून घ्या. ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. काही महत्त्वपूर्ण इंट्युशन्स, अंतःप्रेरणा सुद्धा आजच्या दिवशी तुम्हाला येतील. मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं स्वतःची काळजी घेणं गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या कारणावरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या संदर्भात काळजी घेणं अतिशय आवश्यक राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा ताणले जाण्याची शक्यता आहे. थोडंसं काळजी घेणं आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर प्रतियोग करणार आहे आणि षष्ठातल्या मंगळाबरोबर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवसाची जी काही महत्त्वपूर्ण कामं असतील ती संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही अचानक लाभ होऊ शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं छोटी असेल किंवा मोठी अजिबात घेऊन करू नका. तुमचे अंदाज साफ चुकतील. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि पंचमातल्या मंगळाबरोबर केंद्र करणार आहे आणि षष्टातल्या अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचे एनर्जी लेवल, आत्मविश्वास हा जबरदस्त दिसून येईल. कामाचा उरक सुद्धा दांडगा दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती सहजपणे पूर्ण करून दाखवाल. मात्र संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र थोड्याफार प्रमाणात स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं राहील. खास करून पैशाचे व्यवहार या संदर्भात काळजी घेणं गरजेचं राहील. तुमचे पैशाच्या संदर्भातले जे व्यवहार असतील ते चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. खास करून कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण व्यवहार तुम्ही संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये करू नका. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातला हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल. चतुर्थातला मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे आणि सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जी काही तुमचे महत्त्वपूर्ण कामं असतील ते संध्याकाळपर्यंतच्या कालावधी पूर्ण करून घ्या. महत्त्वाचं म्हणजे आजच्या संपूर्ण दिवसात तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. तुम्ही तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल आणि तुमची कामंसुद्धा पूर्ण होताना दिसेल. मात्र छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आज तुमचं मानसिकतेच्या संदर्भात थोडेसे त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं लागेल. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदारावर सुद्धा अशाच प्रकारचे जे तुमचे तणाव आहेत हे वाढण्याची शक्यता राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या सप्तमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि तृतीयातला मंगळाबरोबर केंद्र करणार आहे आणि षष्ठातला नेपच्यून बरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून महत्त्वपूर्ण कामं तुम्ही संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. मित्रपरिवारा गाठीभेटी होणं, काही महत्त्वपूर्ण लाभ होणं, त्याचबरोबर महत्त्वपूर्ण काही निर्णय घेणं, अशा प्रकारच्या काही गोष्टी आजच्या दिवसभरात तुमच्याकरता होतील. संध्याकाळनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी त्रासदायक असणार आहे. छोट्या मोठ्या कारणास्तव तुमच्या मानसिकतेवरती त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा कुठल्याही गोष्टी संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये अजिबात करू नका. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील.
त्यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या षष्ठात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. द्वितीयात असणारा मंगळाबरोबर केंद्र करणार आहे आणि पंचमातल्या नेपच्यून बरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काम तुम्ही आज संध्याकाळपर्यंत पूर्ण करून घ्या. तुमचा कामाचा उरक जबरदस्त आणि दांडगा दिसून येईल. त्याचप्रमाणे कार्यक्षेत्राच्या संदर्भामध्ये काही नवनवीन अंतःप्रेरणा तुम्हाला येतील, जरूर त्यावर काम करा. मात्र संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं आर्थिक व्यवहाराबद्दल काळजी घ्या. आर्थिक व्यवहार तुमचे चुकू शकतात. त्याचप्रमाणे मित्रपरिवाराकडून सुद्धा थोडंसं अंतर ठेवणं गरजेचं राहील. असे मित्र की जे तुमच्या समोर चांगले बोलतात, की ज्याला आपण हितशत्रू म्हणतो, अशा मित्रांपासून सावध राहणं गरजेचं राहील. आर्थिक संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय करू नका. त्यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या 10व्या स्थानात भ्रमण करेल. तुमच्याच राशीत असताना मंगळाबरोबर केंद्र करणार आहे आणि चतुर्थातल्या नेपच्यून बरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून भाग्याचे साथ तुम्हाला आजच्या दिवशी अतिशय उत्तम राहील. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसेल. अचानकपणे आलेल्या अंतःप्रेरणेवरती जरूर काम करा. भविष्यात त्या तुमच्यासाठी प्रेरणादायी राहतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, छोटे असेल किंवा मोठे, अजिबात घेऊ नका. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले जे तुमचे सहकर्मी असेल त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. स्वतःवर ते नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या अष्टमात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि व्ययातल्या मंगळाबरोबर केंद्र करणार आहे आणि तृतीयातल्या नेपच्यून बरोबर प्रतियोग सुद्धा करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका, छोटे असेल किंवा मोठे. छोट्या मोठ्या कारणाने सुद्धा संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुमच्या मानसिकतेमध्ये जाणवण्याइतपत नकारात्मक बदल दिसून येतील. त्या संदर्भात थोडीशी काळजी घेणं, सतर्क राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल. द्वितीयातल्या नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे आणि लाभातल्या मंगळाबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठल्याही प्रकारचे मोठ्या प्रकारच्या तणावाखाली गोष्टी होणार नाही की ज्या महत्त्वपूर्ण राहतील. मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला थोडंसं सतर्क राहणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानकपणे डोकं वर काढू शकतील. पैशाच्या संदर्भातले व्यवहार किंवा कुठल्याही क्षेत्राशी संबंधित कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. स्वतःच्या भावभावनांवरती सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 6:29 हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीतला नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. दशमातल्या मंगळाबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या सकारात्मक असतील घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. वादविवादाचे प्रसंग सुद्धा उद्भवतील आणि त्याला कारण गैरसमजाचं असेल. काळजी घ्या. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा काही ताणतणाव येण्याची शक्यता आहे. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 2 जानेवारी 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.